आपले हे श्रावण स्पेशल उपवासाचे साबुदाणा वडे सुंदर झालेले आहेत. बघा तुम्ही कसे बनतात ते बघूया आणि रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्ते, मी Sanjisha Kadam माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर मग आजच्या उपवासाच्या साबुदाणा वड्याला आपण सुरुवात करूया. आज आपण बनवतोय श्रावण स्पेशल साबुदाणा वडा. श्रावण स्पेशल आज आपण उपवासासाठी बनवतोय साबुदाण्याचे वडे. त्यासाठी मी ते एक कटोरी साबुदाणा घेतलेला आहे. बटाटे मी थोडे जास्ती घेतलेले आहे कारण बटाट्यानी बाइंडिंग पण छान होतं आणि वडे पण आपले छान बनतात. अर्धे कटोरी मी इथं शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडेसे जिरे घेतले, थोडं मीठ घेतलं चवीनुसार, साखर घेतली, हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला आणि खूप सारी कोथिंबीर घेतली. चला तर मग आपण वडे कसे बनतात ते बघूया आणि झटपट कृतीला सुरुवात करूया. चला तर मग साबुदाण्याचे गरम गरम वडे बनवण्यासाठी आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. साबुदाणा घेतलीये एक वाटी, त्यात शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर, थोडेसे जिरे, थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा. यामध्ये आपण रेड चिली पावडर पण घालणार आहे, तर ती पण मी एक चमचे घेतली आहे. खूप सारी कोथिंबीर, बटाटा मिक्स मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा आपण यामध्ये भरपूर घालणार आहोत. तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघा, फार छान लागतात साबुदाण्याचे वडे. आता हे सर्व जिन्नस आपण एक करून घेऊया. आपल्याला यामध्ये पाणी बिलकुल नाही घालायचं आहे. पाणी न घालता पण हे छान मिक्स होतं. हे बघा, या पद्धतीने आपण साबुदाणा वड्याचं मिश्रण असं छानपैकी मिक्स केलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे वडे बनवून घेऊया. तुम्ही अशा पद्धतीने जेव्हा माझ्या पद्धतीने वडे बनवायला घेताल ना तेव्हा आहे ना बटाटे थोडे जास्ती घ्यायचे. जास्ती बटाटे घेतले ना की आपले साबुदाणे वडे खूपच खुसखुशीत बनतात. टेस्ट तर फारच सुंदर लागते बटाट्याची. या पद्धतीने मी इथे वडा बांधून घेतेय. त्याच्या सर्व कडा पण आपल्याला अशा छान प्लेन करायच्या आहेत. आधी छान गोल गोळा बनवायचा, नंतर थोडासा प्रेस करून असा चपटा करायचा आणि त्याच्या सर्व कडा पण अशा बंद करून घ्यायच्या.
हा एक वडा माझा इथे तयार झालेला आहे. जे आपण पीठ भिजवलेलं आहे साबुदाणा बटाटा सर्व साहित्य मिक्स करून, त्याचे मी राहिलेल्या पिठाचे पण असे छान छोटे छोटे वडे बनवून घेते. सर्व वडे आपल्याला एकसारखे करायचे आहेत, न जास्ती छोटे करायचे आणि न जास्ती मोठे करायचे. तर एकसारखे मी हे वडे करून घेते आणि नंतर तुम्हाला एकसाथ दाखवते मी कसे वडे बांधून घेतले आहेत. चला मी सर्व वडे बांधून घेते इथे. हे बघा, या पद्धतीने आपले वडे असे बनवून झालेले आहे. किती एकसारखे बनवले बघा मी वडे, है ना. चला आता या वड्यांना आपण फ्राय करून घेऊ. आपलं तेल पण इथं वड्यासाठी गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता हलक्या हाताने वडे सोडून घेऊया. मीडियम गॅसवर आपण त्यांना तळून घेऊया. वड्यांना आहे ना लगेच नाही पलटायचं, नाही तर ते तेलामध्ये सुटतात. बघा आपले वडे अजून तरी फुटलेले नाहीये, छानपैकी फ्राय होत आहे. थोड्या वेळाने आपण त्यांना पलटणार आहोत. हे बघा आपला वडा, आता यांना हलक्या हाताने पलटून घेऊया आपण. एकदम हलक्या हाताने पलटायचं त्यांना, नाही तर ते काय होतं ना मग तुटतात मग. हे बघा फुलून पण राहिलेत आपले वडे. बस आता दुसऱ्या दुसऱ्या साईडनी पण आपण त्यांना तळून घेऊया. चला दुसऱ्या साईडनी पण शेकले का बघूया आपण हलक्या हाताने. हे बघा कसे गोल्डन गोल्डन व्हायला लागलेत बघा. अजून त्यांना तळून द्यायला लागणार आहे. एकदा पलटून बघूया आपण. हे बघा दुसऱ्या साईडनी कसा गोल्डन कलरचा झालेला आहे बघा आपला वडा. सर्व वडे आपण परत एकदा पलटून घेऊया. तुम्ही माझ्या पद्धतीने वडे घरी नक्की करून बघा. हे बघा कसा फुगलाय बघा आपला वडा. बघा किती छान गोल्डन कलर आला आपल्या वड्यांना. हे बघा टम्म फुगला आपला वडा. चला आता आपण यांना काढून घेऊया. बघा सर्व वडे आपले टम्म टम्म फुगलेले आहेत बघा. हे बघा, चला मी यांना काढून घेते आणि सर्व वडे या पद्धतीने तळून घेते, नंतर तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते.
बघा आपला एक पण वडा फुटलेला नाहीये बघा. चला आता प्लेटिंग करून घेऊया आपण. हे बघा आपले हे गरम गरम वडे किती मस्त झालेत बघा, फुटले नाही काही नाही, कडक पण झालेले. मी तुम्हाला तोडून पण दाखवते एक वडा. तुम्ही पण या पद्धतीने घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. वड्यांबरोबर खाण्यासाठी हे मसाला ताक या पद्धतीने आपले वडे खाण्यासाठी तयार आहे. हे बघा तुम्हाला एक वडा मी तोडून दाखवते किती छान झालेला आहे बघा. हे बघा, बघा किती क्रिस्पी झाला ना आपला वडा. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ बघा बघा व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.